Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
जमत असाल तर काम करा, दप्तर दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा, दप्तर दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा, दप्तर दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा. जमत असाल तर काम करा.
मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय शेगाव या ठिकाणी सालवाड गावच्या भ्रष्ट ग्रामसेवक व प्रशासक विस्तार अधिकारी यांच्या दप्तर दिरंगाई व सालवाड गावातील विविध प्रश्नांबाबत तहसील कार्यालय या ठिकाणी ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलंय. तहसील कार्यालय शेगाव या ठिकाणी कृष्णा रुईकर यांच्यासह संदीप लांडे, महेश काकडे, विजय पठाडे, महेंद्र आवटी, संजय वीर, अभिजित वीर, अमोल लांडे, महेश मुरदारे, अरुण लांडे, गणेश काकडे, महादेव म्हस्के, सचिन टेकाळे, विकास रुईकर, संतोष टेकाळे, गणेश टेकाळे, महेश रुईकर, काशीनाथ रुईकर, विनोद मगर, दीपक गर्जे, निलेश निकते, कृष्णा आवटी, गणेश आवटी, मारुती बोडखे यांच्यासह युवक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शंभरहून अधिक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जमत असेल तर कामे करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, दप्तर दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणांनी तहसील कार्यालय दणाणून सोडलंय. यावेळी नायब तहसीलदार यांनी काम मार्गी लावतो, आंदोलन मागे घ्या असे सांगितले, परंतु काम मार्गी लागल्याशिवाय उठणार नाही असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. यावेळी आंदोलनाला सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई गाडेकर यांनी आंदोलनास भेट दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते अमोल घोडप यांनी आंदोलनास पाठिंबा दिला आहे. मारुतीराव बोडखे यांनी खासदार निलेश लंके यांच्याशी फोनवरून संपर्क साधून आंदोलनाची माहिती दिली आहे. खासदार निलेश लंके यांनी आपली यंत्रणा फिरवून बी डी ओ राजेश कदम आणि तहसीलदार प्रशांत सांगडे यांना आंदोलनाची दखल घेण्यास भाग पाडलाय.
या दरम्यान अधिकाऱ्यांनी आंदोलनास भेट दिली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी गावातील हिंदू स्मशानभूमी, दलित स्मशानभूमी, मुस्लिम स्मशानभूमी याबाबत प्रश्न मांडले. ते सर्व प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचे आश्वासन तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांना दिलंय. यावेळी गावातील निकृष्ट कामाबाबत सतीश मगर यांनी बी डी ओ यांना माहिती दिली. तहसीलदार यांनी सर्व प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचे आदेश प्रशासनाला दिले. रस्त्याच्या कामासाठी लागणाऱ्या गौण खनिजाच्या रॉयल्टीचे परवाना पत्र तहसीलदार यांनी तात्काळ दिले. आंदोलनकर्त्यांनी ग्रामसेवक व प्रशासक यांच्या आडमुठ्या धोरणाचा पाढाच तहसीलदार यांच्यासमोर वाचलाय. तहसीलदार यांना सांगितलंय, अशा क्षुल्लक कारणासाठी ग्रामस्थांना आंदोलन करावे लागतंय, हे प्रशासनाचे अपयश आहे. अशी परिस्थिती परत आमच्यावर येऊ नये. यावेळी ग्रामस्थ नवले यांनी दहा ऑक्टोबरपूर्वी सर्व कामे पूर्ण करतो असे लेखी आश्वासन दिलंय. येत्या दहा दिवसात कामे मार्गी न लागल्यास पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तर सर्वानुमते आंदोलन मागे घेण्यात आलंय. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी विजय मगर, शेगाव.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.